शेळीपालनसाठी अशी केलेली आहे सुबाबळ. तर ह्या सुबाबळसाठी जवळपास चाळीस गुंठ किंवा अर्धा वीस गुंठ किंवा अर्धा एकर रान लागलेलं आहे आणि ही सुबाबळ लावून जवळपास दोन वर्ष झालेले आहेत. तर ह्या सुबाबळीच्या लागवणीचे जे लागवड करताना दोन ह्याच्यामध्ये अंतर एवढं ठेवायला पाहिजे, साधारणतः पाच फूट आणि दोन झाडामधील अंतर पण एक ते एक फूट असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे शेळ्यांसाठी सुबाबळ काढत असता किंवा कट करत असता त्यावेळेस तुम्हाला एक तुमच्या हाईट एवढं अंतर ठेवून तिथून ते कट करता आलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ते कट करायला पण सोपं होईल आणि जास्त त्रासदायक पण होणार नाही. तर सुबाबळीची वाढ ही अशी होते, साधारणतः हे जे काही फटे वाढलेले आहेत हे फक्त एका महिन्यात एवढे फटे मोठे झालेले आहेत. तर ह्याच्यासाठी पाण्यासाठी आम्ही खालून ड्रिपची वगैरे व्यवस्था केलेली आहे आणि अधूनमधून याला कधीतरी शेणखत किंवा शेळ्यांचं लेंडी खत किंवा दुसरा मटेरियल असेल ते थोडंसं कधीतरी टाकलं जातं आहे, नाहीतर हे पूर्णपणे फक्त दिलेल्या पाण्यावरतीच ही सुबाबळ येते. आणि ह्या सुबाबळीचं एक वैशिष्ट्य म्हणजे की शेळीचे पिल्ले वगैरे बाकी एकदम ह्याला मस्त ह्याने खातात आणि त्याच्यामुळे शेळ्यांच्या अंगावर चकाकी येते, बोकडांच्या अंगावर चकाकी येते आणि त्यांची हेल्थ पण एकदम तंदुरुस्त राहते. तर आम्ही प्रत्येक वेळेस एक गाडा भरून ही सुबाबळ काढतो आणि ह्याच्यातील निम्मी सुबाबळ ही कुटीमध्ये मिक्स केली जाते, तर काही निम्म्या सुबाबळीच्या फांद्या वगैरे ह्या शेळ्यांना, शेळीच्या पिल्लांना वगैरे खायला दिल्या जातात. तर कुटीमध्ये हे जे काही मोठे एकदम जे झालेले काट्या वगैरे आहेत ते सुद्धा कुटीमध्ये भुगा केले जातात किंवा जर शेळ्यांना ते तसंच टाकलं तर शेळ्या त्याचे साल वगैरे हे पण पूर्णतः खातात. तर ह्या सुबाबळीचे जे वैशिष्ट्य आहे ते की ह्याची वाढ खूप जोरात होते, त्यामुळे तुम्ही जरी हे वीस गुंठ किंवा दहा गुंठ्यात जरी केलं तरी तुम्हाला हे खूप फायदेशीर ठरतं. आणि हे जे रान आहे हे पूर्णपणे खडकाळ रान आहे, त्यामुळे तुम्ही खडकाळ रानावरती पण हे लावू शकता. फक्त याला एक तुम्हाला थोडंसं ड्रिपचा खर्च येईल सुरुवातीला आणि याला जास्त पाणी वगैरे पण काही लागत नाही. तर ह्याची वाढ कंटिन्यू असल्यामुळे एक शेळ्यांसाठी आणि शेळ्यांच्या आवडीचे खाद्य असल्यामुळे जर तुम्ही शेळीपालन करत असाल आणि तुमच्याकडे एक पंधरा वीसच्या पुढे शेळ्या असतील आणि शेळ्यांच्या आहारात जरी सुबाबळ नसेल तर तुम्ही नक्कीच ह्या सुबाबळचं ऑप्शन करू शकता. तर ऑलरेडी मी आमच्या घरी खूप साऱ्या शेळ्या आहेत, शेळीचे पिल्लं वगैरे आहेत, तर त्याच्यासाठी हे सुबाबळ केले जाते. तर एकदा व्यवस्थित व्हिडिओ बघा टाकावा म्हणून मी हा खास सुबाबळच्या ह्याच्यावरती आम्ही सुबाबळ कशी केले ते आणि लागवडीचं ह्याच्यावरती सर्व काही केलेलं आहे. तर इकडे साईडला आमचं डाळिंब वगैरे आहे आणि सुबाबळीच्या शेजारी आम्ही गिनीगोल लावलेला आहे. गिनीगोलच्याच पलीकडे मका आहे आणि मेथी घास. तर शेळीपालनच्या शेडला चिटकून ह्या सर्व गोष्टी आहेत, जेणेकरून वाहतुकीला एकाच वेळेस जर एक माणूस आला किंवा दोघं जण आले तर ते एका तासामध्ये सर्व वैरण काढून शेळ्यांना टाकू शकतात. कारण हे रोजचं काम आहे आणि त्यामुळे इथे तर तीच ती गोष्ट करण्यात वेळ जाता कामा नये, त्यामुळे लावतानाच तुम्ही असे जवळजवळ ठिकाणी सर्व लावलं पाहिजे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि सुबाबळबद्दल आणखी काही दुसरी माहिती हवी असेल किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतील तर ते सांगा, कारण मी सांगितले किती एरियामध्ये लावले, किती वर्ष झालेत. ह्याच्यात खर्च वगैरे काय नाही, फक्त बी तुम्ही एक सुबाबळ लावताना एक क्वालिटी बी आणा, कारण त्याच्यावरच परत हे सगळे वाढ वगैरे होते. तर सध्या ही आहे डिसेंबर महिना, एक डिसेंबर दोन हजार चोवीस, आणि अचानक इकडे थंडी होती तर ती थंडी बंद होऊन आता सध्या पावसाचे हवामान खात्याने अंदाज दिले तर एकदम आभाळ वगैरे आलेला आहे, तर इकडे पाऊस पण येऊ शकतो. आणि हे आहे आमचा शेतातील गिनगोल सुबाबळीच्या शेजारचा. तर अशा प्रकारे आहे आमची शेती आणि शेळीपालन, आणि इकडेच आहे साईडला आमचं डाळिंब पालन. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपायची वेळ झाली. तुमचे कमेंट नक्की करा आणि प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा, कारण आम्ही चॅनलवरती नवीन अपडेट देत राहतो. Thank you.